नवीन वर्षात टिप्स मराठी आपल्या पहिल्याच मराठी चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना मनोरंजनाचा डबल डोस देणार आहे. मराठीसोबतच बॉलिवूडमध्येही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेली ब्युटिफुल सई ताम्हणकर आणि सध्या मराठीतला आघाडीचा अभिनेता म्हणून ओळखला जाणारा हँडसम सिद्धार्थ चांदेकर पहिल्यांदाच टिप्स मराठीच्या श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटाच्या माध्यमातून एकत्र मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. चित्रपटाचा टीजर नुकताच प्रदर्शित करण्यात आला आणि यातील सई सिद्धार्थची दिसून आलेली केमिस्ट्री आणि संवादाची जुगलबंदी चित्रपटाविषयीची उत्सुकता वाढवून गेली. विशाल विमल मोडवे दिग्दर्शित श्रीदेवी प्रसन्न चित्रपट 2 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित होणार आहे. श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटात सई आणि सिद्धार्थ या मुख्य व्यक्तिरेखेसोबतच सुलभा आर्या, सिद्धार्थ बोडके, रसिका सुनील, संजय मोने, वंदना सरदेसाई, समीर खांडेकर, आकांक्षा गाडे, रमाकांत डायमा, शुभांगी गोखले, पाहुल पेठे, पल्लवी परांजपे, पूजा वानखेडे, सिद्धार्थ महाशब्दे, जियांश पराडे हे कलाकार देखील महत्त्वाच्या व्यक्तिरेखा साकारताना दिसणार आहेत. या चित्रपटाच्या लेखनाची जबाबदारी आदिती मोघे यांनी उचलली असून चित्रपटातील प्रसिद्ध संगीतकार अमित राज यांनी यातील गाणी संगीतबद्ध केली आहेत. श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटाचं नाव नुसतंच फिल्मी नाही, तर याचं कथानकच टोटल फिल्मी म्हणावं लागेल. लव्ह एट फर्स्ट साईटचं स्वप्न मनात बाळगत प्रेमाच्या भन्नाट कल्पना विश्वात वावरणारा प्रसन्न मॅट्रिमोनी साईटवर श्रीदेवी या नावाच्या उत्सुकतेपोटी तिला रिक्वेस्ट पाठवतो आणि ती ॲक्सेप्ट देखील करते. या दोन टोकाच्या माणसाची मनं जुळतात की नाही, या दरम्यान नेमकं काय घडतं, या कथानकाला श्रीदेवी प्रसन्न चित्रपटाच्या माध्यमातून दिलेली फिल्मी तडाखा रसिक प्रेक्षकांचे 100% मनोरंजन करणार यात शंकाच नाही. news akhadaसाठी विनोद नागरेंसह श्वेता देसाई. अपडेट्स ताज्या अपडेट्ससाठी पाहत राहा news aakhada.